दिला, ते त्या ठिकाणी उमेदवार होते. त्या बिचाराचा दोष काय या निवडणुकीमध्ये? तुम्ही अनेक वेळा खोटं बातमी पसरवता, टिळेकरला पाटलांनी पाडलं. टिळेकरला पाटलांनी पाडलं नाही, ज्या महादेव बाबर आणि गंगाधर भदेनी गद्दारी केली त्या लोकांनी टिळेकरला पाडलेलं आहे. आणि याचा बदला तुम्हाला घ्यायचा आहे. बदला या रूपाने घ्या की मी पडल्यानंतर पाटील 24 ऑक्टोबरला निकाल लागला 2019ला, 26 तारखेला दिवाळी होती. 7 निवडणुका लढल्या, एक निवडणूक पराभूत झालो. परंतु या दोन लोकांच्या कार्यकर्त्यांनी माझ्या घरासमोरून फटाके वाजवले. माझ्या दिवाळीच्या दिवशी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना घरी बसण्याची वेळ या लोकांनी आणली. याचा बदला तुम्ही सगळ्यांनी घेणार आहात का नाही, ही विनंती मला सगळ्यांना करायची आहे. ही जबाबदारी माझी आहे. पाटलांना निवडून आणायची जबाबदारी माझी आहे, माझ्या वारकऱ्याच्या मुलाची आहे की ज्या योगेश टिळेकरला प्रामाणिकपणे काम करून या पक्षाने उमेदवारी दिली होती, मी तुमच्या